तर मित्रांनो, 30 जानेवारी 1948 रोजी नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधी यांना बिर्ला हाऊस येथे प्रार्थना सभेसाठी जात असताना त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. तर या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला आणि त्याचमुळे आज 30 जानेवारी रोजी गांधीजींची पुण्यतिथी ही साजरी केली जाते. पण तुम्हाला हे माहिती आहे का की हल्ल्यापूर्वीसुद्धा गांधीजींवर सुमारे 5 वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता. मग तो कसा झाला आणि हे प्रयत्न कसे केले गेले त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. तर मग आता आपण महात्मा गांधींवर हल्ला करण्याचा पहिला कट पाहिला. तर खरं तर पहिल्या सत्याग्रहापासूनच महात्मा गांधी हे लोकांच्या रडारखाली आले होते. तर हे 1917च्या चंपारण्य सत्याग्रहाबद्दल आहे. त्यावेळी बापूंच्या सत्याग्रहाने इंग्रजांची झोप ही उडली होती. इंग्रज राजवटीला लोकांचे आंदोलन कोणत्याही प्रकारे दडपायचे होते. तर एका रिपोर्टनुसार याच उद्देशाने ब्रिटिश मॅनेजर इरविनने गांधीजी आणि राजेंद्र प्रसाद यांना एक दिवस जेवायला बोलवलं. आता त्या दिवशी इरविनने बख्त मिया याला एक ग्लास दूध हे गांधीजींसाठी देण्याची आज्ञा केली. आता बख्त मिया पाहिला तर इरविनच्या ठिकाणी काम करायचा. मग इरविनने त्याला दुधात विष मिसळण्यास सांगितलं होतं. परंतु देशभक्त भगत मिया यांनी गांधीजींचा आदर केला आणि त्यांनी गांधीजींना दुधाचा ग्लास हा देताना मुद्दामून खाली सांडवला. मग एका मांजरीने हे सांडलेलं दूध पिलं आणि ती मरण पावली. तेव्हा हा कट सर्वांसमोर आला. तर आता हल्ला करण्याचा दुसरा प्रयत्न होतो एका बॉम्बस्फोटद्वारे. खरं तर 25 जून 1934 रोजी गांधी पुण्यातील ऐतिहासिक हरिजन यात्रेवर होते. तर अस्पृश्यांसाठी मुक्ती, समानता आणि सन्मानाची ही चळवळ होती. त्या दिवशी ते भाषण करण्यासाठी शहराच्या सभागृहात पोहोचले तेव्हा कोणीतरी त्यांच्यावर बॉम्ब हल्ला हा केलेला. मात्र बॉम्बचा स्फोट गांधींपासून दूर झाला आणि दुर्दैवाने त्यांना कोणती इजा झाली नाही. तर गांधींच्या विरोधकांनी ग्रेनेड फेकल्याचा आरोप केला जातो. तर आता हल्ला करण्याचा तिसरा प्रयत्न होतो खंजीरद्वारे. खरं तर आगा खान पॅलेस तुरुंगात असताना महात्मा गांधींना मलेरिया झाला होता. तर मे 1944मध्ये त्यांची सुटका झाल्यावर डॉक्टरांनी त्यांना विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. ज्यानंतर ते पुण्याजवळ एका हिल रिसॉर्टमध्ये सुद्धा राहिलेले. परंतु दरम्यान एका लोकांचा ग्रुप हा बापूंकडे आला होता. त्यांनी त्यांच्या विरोधात आठवडाभर निषेधसुद्धा केला. नथुराम गोडसेसुद्धा याच ग्रुपचा भाग होता. रिपोर्टनुसार एके दिवशी संध्याकाळच्या प्रार्थना सभेदरम्यान नथुराम गोडसे हातात खंजीर घेऊन गांधीजींकडे धावत आलेला. मात्र कोणतीही दुर्घटना घडण्याआधीच तेथे उपस्थित लोकांनी गोडसे याच्यावर जबरदस्ती केली आणि त्याच्या हातातील चाकू हिसकावून घेतला. तर गांधीजींनी गोडसेला समजवण्याचा प्रयत्न केला आणि नंतरून त्याला सोडून दिले. तर आता चौथा प्रयत्न पाहिला तर हा झाला होता ट्रेन पलटी करण्यामार्फत. खरं तर पुण्याला जाताना गांधीजींना घेऊन जाणारी एक ट्रेन 29 जून 1946च्या रात्री नेरूळ आणि कर्जत स्थानकादरम्यान झालेल्या अपघातातून थोडक्यात बचावलेली. इंजिन चालकाने आपल्या रिपोर्टमध्ये सांगितले की रेल्वे रुळांवर ठेवलेल्या दगडांनी आदळली असती, मात्र चालकाने वेळीच इमर्जन्सी ब्रेक लावल्याने मोठा अपघात टळलेला.
तर हल्ल्याचा 5वा प्रयत्न पाहिला तर हा झाला होता प्रार्थना सभेदरम्यान एका बॉम्बस्फोटाद्वारे. खरं तर नथुरामच्या शेवटच्या हल्ल्याच्या काही दिवस आधी महात्मा गांधींवर एक जीवघेणा हल्ला हा झाला होता. 20 जानेवारी 1948ची गोष्ट आहे. त्या दिवशी संध्याकाळी बिर्ला हाऊसमध्ये संध्याकाळच्या प्रार्थना सभेदरम्यान गांधी जिथे बसले होते तिथून काही मीटर अंतरावर बॉम्बस्फोट झाला होता. तर बॉम्बस्फोटानंतर लगेचच मदनलाल पहावा याला घटनास्थळावरून अटक करण्यात आलेली. त्याच्या कबुलीनुसार हा बॉम्बस्फोट गांधीजींच्या हत्येचा प्रयत्नाचा एक भाग होता. तर आता 6वा आणि शेवटचा प्रयत्न पाहिला तर हा झाला होता 30 जानेवारीला. खरं तर शेवटच्या यशस्वी प्रयत्नानंतर 10 दिवसांनी 30 जानेवारी 1948 रोजी संध्याकाळी 5:17 नथुराम गोडसे बिर्ला हाऊसमध्ये गांधींकडे गेला आणि त्यांनी पिस्तूल काढली आणि गांधीजींच्या छातीत 3 गोळ्या झाडल्या, ज्यामुळे mahatma gandhi मृत्युमुखी पडले. तर mahatma gandhi पाहिले तर त्यावेळी 78 वर्षांचे होते. मग जमावाने नथुराम गोडसेला पकडून जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर गोडसेवर मे महिन्यात खुनाचा खटला चालवण्यात आला आणि पुढच्या वर्षी नोव्हेंबरमध्ये त्याला फाशीसुद्धा देण्यात आली. तर मग एकूण अशी काही प्रकारे गोडसेच्या हल्ल्याआधीसुद्धा गांधीजींवर बऱ्याच हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता. तर अशात याआधी तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करा. तसेच माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.